अस्सल गावरान पद्धतीचं खारं तिखट वांग कधी खाल्लंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप प्रेमळ आहेत ह्या आणि जे सांगितलं ते लगेच करतात, लगेच खायला घालतात. मग सून असो नाही तर लेक असो त्यांचा. आता आमच्या दोघींसाठीच, फक्त आम्ही दोघी जावांसाठीच ही वांग्याची भाजी आमच्यासाठी खास करणार आहेत, कारण मी पण खूप दिवस झालं खाल्लेली नाही. आता आई वाटण वाटून घेतात आहे, तोपर्यंत मी छान अशी वांगी कापून घेते, म्हणजे लगेच आपण भाजीला सुरुवात करूया. ते बघा तुम्ही, हा मसाला आहे ह्याच्यातला वांग्यातला. असा मसाला पाहिलाय का तुम्ही? नसेलच पाहिलेला. इतका वेगळा मसाला आहे आणि ह्याची चव पण अप्रतिम असणार आहे. गावाकडचीच पद्धत आहे. अशी वांग्याची भाजी तुम्ही यूट्यूबला सुद्धा पाहिली नसणार आहे आणि टेस्ट सुद्धा केली नसणार आहे. तुम्ही फक्त एकदा करताल ना वांग्याची भाजी अशी सेम टू सेम, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की लिहिणार आहे की लय भारी झालती म्हणून. दिसतंयच किती भारी. पहा तुम्ही, इतकी छान तरी आलेली आहे आणि चव पाहिली मी थोडी, इतकी छान चव आहे ना गावरान. तर नमस्कार सगळ्यांना, आज आपण स्पेशल बघणार आहोत खारं वांगं, तेही माझ्या सासूबाईंच्या हाताचं आणि गावाकडच्या पद्धतीचं, इतकं भारी आहे. तर अशी ताजी ताजी वांगी घेतल्यात काटेरी आणि ह्या अशा लाल मिरच्या आहेत वाळलेल्या, त्या घेतल्यात आणि धणे घेतले त्याच्यासाठी. हे खोबरं आहे ना गॅसवरतीच भाजलेलं आहे आणि चिरून घेतलंय, लसूण घेतलेलं आहे. तर आपल्याला वाटणाची तयारी करायची, त्यासाठी शेंगदाणेही घ्यायचेत. तर आपल्याला भरपूर प्रमाणात असं धणं घेतलंय मी आणि वाळलेल्या मिरच्या आहेत रेड कलरच्या, त्या घेतल्यात. लसूण आणि खोबरं चांगलं जाळायचंय गॅसवरती. आता ह्याच्यात आहे ना आपल्याला मिरची बारीक करून घ्यायची, कारण शेंगदाणे नंतर बारीक होत नाहीत ना, त्याच्यामुळे. तिचं वाटण झालंय सुक्क, आता नंतर शेंगदाणे वाटायचे त्याच्यात. शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर हे नंतर वाटायचं आपल्याला. तर आई आपल्याला शिकवतात ते छान, त्यांच्याकडनं मी शिकते आणि तुम्ही पण शिकणार आहात, कारण खूप टेस्टी वांग गावाकडच्या पद्धतीचं होणार आहे. ह्याच्यात लसूण, शेंगदाणे, आता कोथिंबीर टाकायची आहे. अगोदर सुक्क वाटण वाटून घेतलेलं आहे.
हे नाही व्हायचं छान. टाका कोथिंबीर.
आता आई वाटण वाटून घेतात आहे, तोपर्यंत मी छान अशी वांगी कापून घेते, म्हणजे लगेच आपण भाजीला सुरुवात करूया. तर असे चार भाग करणार आहे मी. हे पहा असे, म्हणजे आपल्याला त्याच्यात छान असा मसाला भरायचा आहे तो. आणि इथं मिठाचं पाणी केलेलं आहे मी, तर त्याच्यात आता चिरून वांगी टाकते सगळी. तर थोडीशी हळद टाकायची काही आणि कोथिंबीर. तर हा वेगळाच मसाला आहे, असा तुम्ही कुठेच पाहिला नसेल, वेगळाच मसाला आहे. आणि वांग्याची भाजी पण इतकी भारी होणार आहे ना.
करू का बाबा?
खिडकी वगैरे सगळे पाहून घेतल्यात आणि वांगी सुद्धा आमच्या आईने खूप ताजे आणि फ्रेश वांगे आणलेले आहेत. त्यामुळे तर तुम्ही भाजी करूनच पहा ही. कारण वांग्यांची जी भाज्या असतात त्याचे वेगवेगळे प्रकार असतात, पण ही जी पद्धत आहे ती खूप वेगळी आहे, जी की तुम्ही कधी खाल्लीच नसणार आहे. पण एकदा नक्की ट्राय करा आईंच्या हातचं वांग. आता पहा असा म्हणजे बघा तुम्ही हा मसाला आहे ह्याच्यातला वांग्यातला असा मसाला पाहिलाय का तुम्ही? नसेलच पाहिलेला. इतका वेगळा मसाला आहे आणि ह्याची चव पण अप्रतिम असणार आहे, गावाकडचीच पद्धत आहे. तर आता आपण हा मसाला याच्यात भरणार आहोत आणि वांगी चांगली फ्राय करून त्याची भाजी करायला घेणार आहोत. मी आता मस्त मसाला भरणार आहे हा. ह्यात सगळं टाकलेलं आहे ऑलरेडी, तुम्हाला दाखवलंय मी सगळं. आता हा जो मसाला दिसतोय ग्रीन कलरचा, पण ह्याला तरी बघा कशा पद्धतीची येणार आहे आणि जबरदस्तच आहे. आई किती वर्षापासून करताना आम्हाला किती. तर अशा पद्धतीने भरायचे वांग आपल्याला फुल असं, तरी पण छान येणार आहे, चव पण छान येणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा वांग कसं झालेलं आहे. हा, ठीक आहे. आता वांगी तर छानपैकी भरून झालेत. हा मसाला थोडा शिल्लक राहिलाय. आणि आता इकडं आमची मला वाटते खूप वर्षापूर्वीची ही कढई आणि ह्या कढईमध्ये खूप छान भाजी होतात, त्यामुळे आम्हाला ह्या कढईमध्येच भाजी करावी लागते. तर ह्याच्यात छान अशी फोडणी देणार आहे. आपण अगोदर काय टाकतो, लसूण, लसूण टाकायचा आहे. आणि सांगा.
काय सांगू, कढीपत्ता टाकलाय. आता वांगे वांगे टाकून घ्यायची आणि परतून घ्यायची आणि मग थोडंसं पाणी वाटायचं.
तर अशी फोडणी दिलेली आहे, त्याच्यात फक्त कढीपत्ता आणि लसूण टाकलेला आहे. आणि आता वांगे टाकायचे छान. तर खूपच छान भाजी होणार आहे, तुम्ही पाहत राहा.
करून बघा आणि खाऊन बघा.
आता छान अशी परतून घ्यायचे. तुम्हाला वाटत असेल की एवढीशा कढईत कशी भाजी करायची, पण ही आईंची आमच्या पद्धत आहे. तुम्ही पाहाच आता ती भाजी कशी होती येते, कारण ही कढई आमची खूप वर्षापासूनची आहे. तर अशी छान फ्राय करायच्यात आणि थोडंसं पाणी ओतायचं. आता आपल्याला त्याच्यात थोडंसं पाणी झापूक झुपूक
पाणी की पाणी.
तर आपल्याला किती टाकायचं आहे पाणी?
एक कढई, एवढी कढई
कढई भरून पाणी, कारण छोटी कढई आहे.
हो.
आणि त्याच्यातच शिजवून द्यायचंय.
हा, बारीक गॅसवर.
हा, बारीक गॅसवर अर्धा तास लागल.
अजून बाई.
बाई.
बाई, हा काय प्रकार? आई.
कोणाचं?
आई, किती दिवसांनी भाजी केली आमच्यासाठी. कॉमेडी पाहिजे थोडी.
बाई.
तुम्ही पण करता का अशी तुमच्या सासूबाईंच्या हाताची वांगी? आम्ही तर सगळं आम्हाला जे आवडतं ते आमच्यासाठी करतात आमच्या सासूबाई. तुम्ही पाहू शकता, खूप प्रेमळ आहेत ह्या आणि जे सांगितलं ते लगेच करतात, लगेच खायला घालतात. मग सून असो नाही तर लेक असो त्यांचा. आता आमच्या दोघींसाठीच, फक्त आम्ही दोघी जावांसाठीच ही वांग्याची भाजी आमच्यासाठी खास करणार आहेत, कारण मी पण खूप दिवस झालं खाल्लेली नाही. तर खूप मस्त लागणार आहे, तुम्ही पहा, तुम्हाला दाखवते. तर छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता छान असं बारीक गॅसवरती शिजायला लावते 20-25 मिनिट आणि मग छान खाण्यासाठी होणार आहे आपलं खारं तिखट वांग. पहा तुम्ही, इतकी छान तरी आलेली आहे आणि चव पाहिली मी थोडी, इतकी छान चव आहे ना गावरान. म्हणजे मटणाच्या भाजीला, म्हणजे नॉनव्हेजला काय करता, एवढी भारी वांग्याची भाजी होत असताना आपण अशा पद्धतीने जर कराल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगताल तुम्ही, खरंच खूप छान झाली ही भाजी म्हणून.
वाव, किती मस्त झालं अजून.
दिसतंयच किती भारी.
काय माहिती तू खाली काही दे. तो खाली याची.